नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्या निमगावमध्ये पालखीचा मुक्काम आहे आणि पालखीची एक दिंडी आपल्या गावात म्हणजे आपल्या घरी आलेली आहे. तर आम्ही आज दिंडीला जेवण आणि दिंडी कशा प्रकारे आम्ही त्यांचं जेवणाचं नियोजन केलं आहे ते मी तुम्हाला संपूर्ण दाखवतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी हा दिंडीचा ट्रक आहे, इकडं सगळे वारकरी आहेत, महाराज तिकडं बसलेत. आता थोड्या वेळात आपल्या इथं भजन होणार आहे, भजन सुरू होणार आहे. इकडं बायकांचा स्वयंपाक चालू आहे, भाकऱ्या चालू आहेत त्या. आजचा आपला मेनू काय आहे तुम्हाला मी दाखवणार आहे. इकडं बघा सगळ्या मस्त ताज्या ताज्या भाकऱ्या चालू आहेत त्या आणि तिकडं भाजीची तयारी चालू आहे ती पण दाखवतो. एकदम पटांगणात बसून हा, चालत आलेला सगळे वारकरी माऊली इकडं भाकरी करतात. इकडं भाजीचं नियोजन चालू आहे, भाजी बनवतात या. तिकडं डाळ वगैरे चालू आहे. आता भाजी कुठली बनवतात हे आपल्याला माहीत नाहीये, तो मेनू मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ह्यांचा रोजचा हा म्हणजे टाईम असतो की रोज स्वयंपाक बनवायचा, संध्याकाळी जेवण करायचं, सगळ्यांनी एकत्रित बसून पंगत आणि मस्त मध्ये वारीचा आनंद घ्यायचा. तर नमस्कार. काय काय नाव तुमचं?
नमस्कार, लक्ष्मण देवकोते.
बरं बरं. तुम्ही रोज कोण स्वयंपाक बनवता?
हो, आचारी खंडू आचारी. हां हां, रोज स्वयंपाक बनवतो प्रत्येक ठिकाणी.
तर एक खंडू आचारी तर रोज स्वयंपाक बनवतात. आज आज जेवणामध्ये काय काय बनवणार आहे?
आज जेवणामध्ये भजे आणि हे भात बनवला आहे आणि हे येळवण्याची आमटी बनवायला लागला आणि भाकरी.
ओके ओके आणि भाकरी. Okay okay. तर आता इकडे बघा, भात भाजी भाकरी असा एकदम मस्त असा स्वयंपाक चाललेला आहे. इकडे मोठ्याकडे पातेल्यात चालू आहे स्वयंपाक. सगळेजण मिळून एकत्रित मिळून काम करतात आणि एकदम खूप आनंदाचा सोहळा आहे या ठिकाणी. तर नमस्कार, आपल्या घरी जी दिंडी आली आहेत त्या दिंडीमध्ये जे आपले माऊली आहेत, वारकरी मंडळी आहेत, ते दिवसभर पा पालखीबरोबर चालतात आणि संध्याकाळी स्वयंपाक करतात सगळ्यांसाठी. विशेषतः महिला मंडळ जे आहे पालखीमध्ये चालणारं की ते सगळ्यांसाठी स्वयंपाक करतात. तर त्यांना दिवसभर चालून कंटाळा येत असेल किंवा परत स्वयंपाक करायला नको वाटत असेल किंवा तर त्यांनाच विचारू आपण की त्यांना दिवसभराचं त्यांचं रुटीन कसं असतं या. तर जय हरी माऊली. हो का? तर तुम्ही दिवसभर पालखीत चालता, बरोबर आहे का?
हो हो, चालतो की.
हे धरा हातात.
हा.
आणि तर तुम्ही दिवसभर तुम्हाला चालून कंटाळा येतो का?
कंटाळा येत नाही. कंटाळा जरी आला तर आम्ही आनंदाने स्वयंपाक करतो.
सगळ्याला म्हणजे खाण्यासाठी.
आणि स्वयंपाक तुम्ही सगळ्यांचाच करता, बरोबर आहे का?
हा. हो, सगळ्याच करतो आम्ही स्वयंपाक.
दिवसभर चालून आल्यावर तुमचे पाय दुखत असतील, मग तुम्हाला असं वाटत नाही का की आपल्याला बाबा आज स्वयंपाक लय कंटाळा आलाय, नको स्वयंपाक,
हो. नाही नाही. नाही नाही वाटत. आम्ही आनंदाने हसत खेळत स्वयंपाक करतो गाणी म्हणून पांडुरंगाची.
असं आहे ना? बरं बरं बरं.
हो.
आणि तुम्ही सकाळी किती वाजता चालायला सुरुवात करता?
आम्ही सकाळी पाच वाजता चाल चाल तीन वाजता उठून आंघोळी करून पाचला चालायला लागतो आम्ही.
पाच वाजता. हा ना, दिवसभर चालायचं आणि संध्याकाळी ज्या दिवशी पालखीचा मुक्काम जिथं असेल
हो. हो, दिवस. हो, तिथं असं त्या दिवशी आम्ही आनंदाने स्वयंपाक करतो सगळ्या मिळून.
सगळे मिळून स्वयंपाक करायचा.
हो हो.
तर मंडळी, आपण आता अजून काही माऊली आहेत स्वयंपाक करणारे, त्यांची पण मुलाखत घेऊया की त्यांना दिंडीबद्दल काय वाटतं, त्यांची किती वारी आहे, ते किती चालतात आणि किती महिन्याचे आहे, त्यांना घरची आठवण होती का नाही किंवा घरचं सगळं सोडून आले तिथं. तर नमस्कार माऊली.
नमस्कार. काय आठवण होत नाही, काय नाही.
हा
पेरणी करून आम्ही येताव, आनंद लुटीताव. स्वयंपाक करायचा कटाळा येत नाही, काय नाही. दोन वाजता उठत आव, सगळी म्हाताऱ्या माणसाची सेवा करून पुन्हा स्वयंपाकाचं करून चालायला लागतं. कोण थकलं भंगलं त्याला मुरे घालून घेऊन येताव. हे आप्पा सगळे लक्ष देते, चुकलं वाकलं चला, काय खायचंय आज तुम्हाला, काय घ्यायचंय, काय करायचंय, चला.
हा
मग आम्ही त्या उल्हासानं किती बी चलतो आणि किती बी करतो स्वयंपाक.
बर बर. मग हा ना,
आम्हाला त्याचं काहीच वाटत नाही. किती बी आनंद लुटू वाटतं, काही सुद्धा आम्हाला त्याचं वाटत नाही.
म्हणजे एखादं पाठीमागं जर थांबलं चालता जातं तर त्यासाठी तुम्ही सगळे बरोबर घेऊन येणार त्यांना.
लगेच त्याच्यासाठी उ- उभा राहताव, सगळ्याला घेऊन येताव.
हा
कुणाला आंघोळीला पाणी नसलं आंघोळ घालून त्याचे कपडे धुवून त्याला नीटनीटका आणून मोहरी दिंडीत सोडताव.
बर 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 बर. म्हणजे एकंदरीत बघा हा कसा सोहळा आहे की सगळं एकत्रितच राहणार कंटिन्यू
लय आनंदाचा सोहळा, या- लय आनंदाचा सोहळा आणि आमची अकरावी वारी आहे.
आणि एकदम आनंद आहे या वारीमध्ये. म्हणजे आपण जे बघतो ना समोरासमोर डोळ्यांनी, ते सुद्धा एवढं भारी वाटतं की असं वाटतं की आपण पण वारी बरोबर चालायला जायला पाहिजे, एवढा आनंद आहे याच्यामध्ये. हा, खरंच खूप. आणि स्वयंपाक पण आहे ना एवढा भारी बनवतात ह्याच्यामध्ये सगळ्यांनी, म्हणजे एकदम प्रेमाने बनवलेला स्वयंपाक असतो या, त्याच्यामुळं स्वयंपाक सगळ्याच ठिकाणी चांगला होतो या. तर आपल्या दिंडीमध्ये ज्या आजी आलेल्या आहेत तर त्या आजी बघा, त्यांच्याकडे बघूनच वाटतं की त्यांचं वय खरंच जास्त असेल, तरी त्या चालत वारी करते ते. तर आजी, स- तुमचं नाव काय
राजबाई पांडवळी.
आणि गाव कुठलं?
तडुळ.
तडोळा.
हा.
तुम्ही किती वर्ष झालं वारी करताय?
मग ही मा पाचवी वारी आहे.
पाचवी वारी आहे.
हा हा.
आणि तुमचं वय किती?
वय हा एकशे पाच.
अरे बापरे, आजीचं वय एकशे पाच वर्ष.
हा
म्हणजे एकशे पाच वर्ष आजी वारीला आल्या त्या. विचार करा, एकशे पाच माणसाचं शंभर सुद्धा वय आता मुश्किलच आहे, पण एकशे पाचव्या वर्षी आजी वारी करते त्या. तर आजी, आ, तुम्हाला काय सांगायचं वारीबद्दल?
हा. वा वा छायाबाईनं छायाबाईनं आणलं.
होय, असं आहे का?
हा
बर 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 बर.
हा.
वारीबद्दल काय सांगायचं तुम्हाला, कसं वाटतं, आनंद?
लय आनंद वाटतो.
असं आहे का?
हा, काकाच्या दिंडीत लय आनंद वाटतो.
असं आहे ना?
हा हा.
बर, इथनं वारी जर घरी गेला तुम्ही तर तुम्हाला करमतं का? वारीचं ध्यान बिन होतं का नाही?
लय मा करमत नाही, महिनाभर करमत नाही.
असं आहे का?
हा.
असं वाटतं का वारी संपूच नाही?
वा नाही.
होय.
हा.
बर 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 बर.
लय आनंद बस, लय आनंद आहे बघायसारखा बघ.
आहे ना? हा ना?
हो.
बर बर बर.
छान आहे.
हा.
सगळं सेवा करते त्या, नाऊ धुऊ घालत्या त्या, चुळून का कापड ही धुत्या त्या, सगळं करत्या त्या.
होय. हा हा. तर नमस्कार मंडळी, आता मी जे स्वयंपाक चालू आहे त्या ठिकाणी बसलेलो आहे. तर ह्या माऊली पण चालत वारी करतात आणि आल्यानंतर स्वयंपाक करतात. हो का, समोरच बघा तुम्ही, दिसतंय तुम्हाला तवा गरम स्वयंपाक, भाकरी चालू द्या एकदम मस्त. तर ह्या माऊलींना आपण विचारू पालखीबद्दलचा कसा आनंद आहे. तर नमस्कार माऊली, तुमचं नाव काय?
माझं नाव अश्विनी जमाले, राहणार तडवळा.
हा हा
रामकृष्ण हरी माऊली. हं. आम्ही माझी आता वारी पंधरा वीसवी वारी आहे ही.
हा
आम्ही आल्यापासनं त्यावेळेला तरुणच होतो, घरच्यांचा विरोध यायचा ये- वारीला येण्याचा, पण त्यांनाही जरा अनुभव यायला लागले ना.
हा वारीला यायला. हा हा
हां. मग अं, काय नंतर काय अडथळा केला नाही घरच्यांनी.
असं आहे ना,
हा, मग काय आल्यानंतर आम्ही चलत येतो, त्रास होतो, हे करतो, पण घरी आलं का सगळं दुःख विसरून जातो.
विसरून जात.
आणि आनंद म्हणजे ज्यांनी वारीला यावं, आता घरी गेले त्यांना सांगायचं किती आनंद मिळतो, ते ज्यांनी वारीला यावं त्यांनाच तो आनंद कळतो.
हा हा ना,
हा, मग काय तर या वर्षी
खरंय खरंय. तर तुम्ही आता घरचं तुम्हाला इथं आलं आठवण वगैरे होत नाही का?
काय अहो वार सुद्धा आठवणीत राहत नाही.
असं आहे ना, वारस ध्यान राहत ना बघा.
आजच सुनबाईला म्हणलं, सुनबाईला म्हणलं सकाळी, त्या म्हणलं आज सासूबाई कोणता वार आहे?
<laughs> हा
मी म्हणलं शुक्रवार आहे, माळा घाला म्हणलं. तर आंबाबाई पण आलेली आहे त्यांना, देवी पण म्हणलं वा मग न होतात तारीख वार काही सुद्धा आठवणीत राहत नाही.
<laughs> असं आहे ना बघा, यांना वारीत म्हणजे एवढे ते मग्न होऊन जातात की वार सुद्धा लक्षात राहत नाही. आणि हा ना, आणि हे मला वाटतं जी वारी काय पंचवीस दिवस असेल ते तुम्हाला दिवस किती कसे गेले ते सुद्धा आठवत वाटत नसेल.
हा मग हो नाहीच ना, नाहीच कळतच नाही.
हा ना, बघा.
हा, आनंद एवढा की अं, अहो काय अक्षरशः मंत्र्यांनी विमानातून फुलं पडतात पालखीवर, अक्षरशः डोळ्याला पाणी येतं आमच्या बघून, इतका आनंद, इतका उत्साह.
हा बघा बघा किती म्हणजे हा
आणि खरंच सांगितलं पंतप्रधानांनी सुद्धा सांगितलं एक वेळेस की आयुष्यातून या पण एक तरी वारी करा ही, एवढं म्हणजे त्यांना सुद्धा अनुभव असल्याशिवाय मग या वर्षी एक तरी वारी करा आणि आनंद लुटा.
हा बघा या त्या आयुष्यातून एकदा तरी वारी केली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. हो,
आणि मेहरबान त्यांची पण खूप उपकार की आमची वारीची व्यवस्था महत्वाची, टॉयलेटची व्यवस्था खूप त्यांनी छान केली.
चांगली एकदम व्यवस्था हो ना.
हा, महत्वाचा विषय म्हणजे तो.
तर खूप खूप बरं वाटलं त्यांना मला म्हणजे त्यांना भेटून आणि खूप आनंद झाला यांच्याबरोबर मला बोलून. तुम्ही पण वारी एक दिवशी नक्की करा, कधी ना कधी एक पायी वारी करा असं त्यांचं म्हणणं आहे. तर बघूया आपण पण कधी ना कधी वारीत जाऊया. धन्यवाद.
या ठिकाणी सगळीजण आपली कपडे हाताने धुतात आणि सगळी आपली आपली सगळी कामं स्वतः स्वतः करतात. हो का, हे वारकरी चालून येतात आणि आल्यानंतर जिथं पाणी भेटेल, जिथं स्वच्छ पाणी असेल, जिथं कपडे धुवायची सोय असेल तिथं सगळीजणं कपडे धुतात आणि स्वच्छ राहतात, स्वच्छ वारी करतात. इकडं भाज्याचं नियोजन चालू आहे जोरात, एक नंबर भजी चालू आहे बघा. आजचा मेनू लय खतरनाक आहे जेवणातला, तुम्हाला सांगितलंच मी. भात, भजी, भाकरी, आमटी असं एक एक एकंदरीत मेनू आहे. खूप छान मेनू आहे.
आपल्या गोरोबा काका संस्थेची दिंडी आळंदी ते पंढरपूर, देहू ते पंढरपूर, आपल्या पंढरपूरला पायी दिंडी चालले चलत आहे. तर आजचा अन्नदाते विष्णू मारुती किरकत आजचे अन्नदाते. तर त्यांना आपण पांडुरंगाचा महाप्रसाद नारळ श्रीफळ देऊन करू. आपले अच्युत महाराज करतील. वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
अयो जिलबी, जिलबी बघून माझ्या तोंडाला पाणी सुटलंय. अगाय I I कसली जिलबी. तर एकंदरीत अशा प्रकारे आपला दिंडी सोहळा झाला. जेवण एकदम व्यवस्थित झाली. जेवणामध्ये स्वीट आयटम जिलेबी होतं आणि महिलांची पंगत बसली. हे सगळे वारकरी संप्रदायातील लोक आहेत. एकदम खूप छान सोहळा झाला. माझं सुद्धा मन प्रसन्न झालं. आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला नवीन असल्यास सबस्क्राईब करा. आपले सर्व व्हिडिओ तुम्हाला येत जातील आणि असंच नवीन नवीन व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून आभारी आहे. तुमच्या कुठल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना पण दाखवा. धन्यवाद.